तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता आठवीची जी घटक चाचणी क्रमांक दोन परीक्षा होणार आहे दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षामध्ये, तर त्याच्या दृष्टीने आपण मराठी विषयाची एक सराव प्रश्नपत्रिका तुमच्याशी शेअर करतोय, जेणेकरून यासारखे प्रश्न म्हणजे या स्वरूपातले प्रश्न तुम्हाला तुमच्या प्रश्नपत्रिकेत दिसतील. तर या प्रश्नपत्रिकेचा उपयोग तुम्ही काय करा, सराव प्रश्नपत्रिका म्हणून करा आणि यासारख्या इतर प्रश्नांची सुद्धा तयारी नक्की करा. तर मराठी विषय इयत्ता आठवी घटक चाचणी क्रमांक दोन. तर पहिला प्रश्न काय आहे, खालील उतारा वाचून दिलेल्या प्रश्नांची उत्तरं लिहा. त्यातला पहिला प्रश्न काय आहे, खेत्रीच्या महाराजांनी, म्हणजे उतारा काय आहे तो, ते इथून चालू होतोय, खेत्रीच्या महाराजांनी पासून शेवटची पायरी आहे इथपर्यंत. तर त्याच्यावरचे प्रश्न सोडवायचे. तर उतार्याची मी देतो इथे, आपल्या शिक्षणाची शेवटची पायरी कोणती? वाक्य बोलता येणे, वाचता येणे, वाक्य लिहिता येणे आपल्या शिक्षणाची शेवटची पायरी आहे. तर ते इथं लिहायचं अशा पद्धतीनं. ओके, जस्ट मिनिट. तर ते इथं लिहा. त्याच्यानंतर पुढे इथे आपण चौकटी पूर्ण करा. खेत्रीच्या महाराजांना स्वामीजींनी दिलेल्या उत्तराची वैशिष्ट्य काय होती, तर ते इथं लिहायचं आहे. तर त्यासाठी काय करणार आपण इथे, जस्ट मिनिट. तर बघा उत्तर कसं होतं, तर्कशुद्ध होतं आणि तर्कसंगत. त्यामुळे इथे लिहा तर्कशुद्ध, उतार्यातला तो शब्द आता मी दाखवला तो तर्कशुद्ध आणि तर्कसंगत. तर त्याच्यानंतर खेत्रीच्या महाराजांना लक्ष, स्वामीजींनी खेत्रीच्या महाराजांना लक्षात ठेवण्याचे कोणते रहस्य सांगितले? तर मन कुठेही एकाग्र आपण करू शकतो, त्यासाठी तुम्ही ध्यानाचा अभ्यास केला पाहिजे. त्यामुळे जे वाचतो त्याच्यावर आपलं लक्ष केंद्रित होतं आणि ते लक्षात राहतं, पाठ होऊन जातं. तर हे रहस्य त्यांनी सांगितलेलं आहे, ते इथे लिहायचं. त्याच्यानंतर पुढचं आहे कविता वाचा आणि त्याखालील प्रश्नांची काय करा, उत्तरं द्या. ही कविता वाचायची आहे. तर बघा अणवाणी म्हणजे काय, तर बिगर चपलांचे असं म्हटलेलं आहे इथं, म्हणजे योग्य पर्याय निवडायचा, त्याला गोल करायचं. पाऊस आल्यानंतर झालेले कुठले दोन बदल, तर ही कविता व्यवस्थित वाचा आणि त्याच्यावरची दोन उत्तरं लिहा. कवितेतील शेतकऱ्यांची कोणतीही दोन कामं त्याच्यावरून सांगायची आहेत. त्याच्यानंतर लिंग बदल, कोंबडा लिंग बदल करायचा, स्त्रीलिंगीचं पुल्लिंगी, पुल्लिंगीचं स्त्रीलिंगी. त्याच्यानंतर संधी सोडवायची आहे, नाहीसा या शब्दाची संधी सोडवायची आहे. त्याच्यानंतर वाक्यातील उपमेय आणि उपमान लिहायचे आहेत. हा आंबा साखरेसारखा गोड आहे, त्यातलं उपमेय कोण आणि उपमान कोण ते लिहायचं आहे. आता प्रश्न चौथा, तुमच्या शाळेत विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले आहे आणि हे पाहण्यासाठी पालकांना हे पाहण्यासाठी पालकांना आव्हान करणारा एक फलक, सूचना फलक तुम्ही काय करायचं आहे इथे तयार करून लिहायचं आहे इथे. तर अशा पद्धतीनं हे सूचना फलक तुम्ही लिहायचं आहे आणि एकूण इथे तुमचा वीस गुणांची जी प्रश्नपत्रिका आहे इयत्ता आठवीची घटक चाचणीची ती इथं पूर्ण होते. अतिशय सोप्या पद्धतीने प्रश्नपत्रिका आहे. तर चांगली तयारी केली तर तुम्हाला याच्यात नक्की यश मिळून जाईल. ओके, त्यासाठी इतर सुद्धा प्रश्नपत्रिका पण इतर विषयाच्या तयार केलेल्या आहेत, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. Okay, thank you.